हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने दिवाळी स्पेशल फराळ रेसिपीमध्ये नवरत्न चिवड्याची रेसिपी. साध्या भाषेत म्हटलं तर मार्केटसारख्या फरसाणची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बघा. त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी एका बाउलमध्ये चाळणी घेऊन त्यामध्ये 2 ते 2.5 वाट्या बेसन छानपैकी आपण चाळून घेणार आहे. त्यामध्ये काही गुठळी वगैरे असेल तर छान मोडून घ्यायची आहे बघा. यामुळे मस्तपैकी आपलं बेसन छान भिजवलं जातं आणि फ्लफी होतं बघा. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, धनापूड, मीठ आणि थोडंसं हिंग टाकणार आहे बघा. आणि सोबतच टाकणार आहे आपण 2 ते 3 चमचे तेल बघा. आता सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी चमच्यानेच मिक्स केलं होतं, नंतर मी थोडंसं हाताने मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी बेसन मी भिजवून घेतलेलं आहे. बेसनाला पाणी लगेचच लागतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला बेसन भिजवून घ्यायचं आहे. एवढ्या बेसनामध्ये आपण 3 ते 4 पदार्थ आरामात करू शकतो बघा. छान बेसन भिजवून घ्यायचं आहे बघा. या कन्सिस्टन्सीमध्ये बेसन भिजवलं गेलं का आपल्याला कंटिन्युअसली 5 ते 10 मिनिटापर्यंत बेसन चांगलं फेटायचं आहे, हातानेच फेटायचं आहे. यामुळे काय होते, बेसन एकदम स्मूथ होऊन फ्लफी होतं बघा आणि शेव मस्तपैकी फुलल्या जातं. त्यामध्ये आपण कुठल्या प्रकारचा सोड्याचा वापर केलेला नाही आहे. आता मी साच्याला लावला आहे तेल आणि जाड्या शेवची प्लेट टाकून थोडंसं बेसन टाकून गरम तेलामध्ये छान जाडे शेव मी काढून घेतलेले आहे बघा. अगदी सोपी रेसिपी होती की नाही. सुरुवातीला आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे, मग आच जरा कमी करायची आहे. नंतर आपल्याला दोन्ही साईडने मस्तपैकी कलर चेंज होईपर्यंत शेव छान तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने माझे बाकीचे जाडे शेव करून घेतले होते. नंतर आपण करणार आहे बारीक शेव. त्यासाठी मी प्लेट चेंज केली होती बघा. बारीक शेवची प्लेट टाकून घेतली होती. थोडंसं बेसन टाकून तेलामध्ये मस्तपैकी बारीक शेव करून घेतलेले आहे बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम क्रिस्पी झाले आहे शेव आपले मस्तपैकी. आता तेलामध्ये आपण बारीक शेव करून घेऊया बघा. आपल्याला आच जरा कमी करायची आहे, छान तेल गरम करून मग शेव टाकायचे आहे. आच कमी करायची आहे आणि मस्तपैकी आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. आता आपण करणार आहे बुंदी तयार. तर माझे हस्बंड पण मला हेल्प करायला आले होते. दिवाळीच्या कामामध्ये जर परिवारातले सर्व मिळून जर केलं तर खूप मज्जा येते बघा, आणि वाटत पण नाही आपण दिवाळीचा फराळ केला आहे म्हणून बघा. आता आपलं बेसन एवढं उरलं होतं, बेसनचं बॅटर थोडंसं पाणी टाकलं, थोडं पातळ केलेलं आहे आणि असं होलवाला झारा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण बॅटर टाकून थोडंसं लांबूनच बुंदी आपल्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळे काय होते, बुंदी छान गोल होते बघा. मग थोडं डिस्टन्सवरून आपल्याला बुंदी टाकायची आहे आणि क्रिस्पी अशी बुंदी आपल्याला तळून घ्यायची आहे बघा. हे झालं तिसरा पदार्थ. चौथ्या पदार्थामध्ये आपण करणार आहे कलरवाली बुंदी तयार बघा. आता आपण हे उतरून घेऊ. छान आपली बुंदी तयार झालेली आहे. आता उरलेल्या बॅटरमध्ये टाकणार आहे आपण ऑरेंज कलर आणि थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडंसं बॅटर आणि थोडं घट्ट झालं होतं बघा. तुम्ही यामध्ये रेड किंवा ग्रीन कलरचा वापरही करू शकता. मी ऑरेंज कलर केलेला आहे बघा.
आता हे जे नेक्स्ट बुंदी माझ्या हस्बंड करत आहे बघा. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. मस्त आपल्याला बुंदी तयार करून घ्यायची आहे. हा चिवडा करताना खूपच खुशी होते बघा. आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स तळून घेणार आहे. सुरुवातीला तळणार आहे मी सुक्या खोबऱ्याचे काप. बघा छान लाल करून घ्यायचे आहे. मनुका आपल्याला तळायचं नाही, असंच टाकायचे आहे. बदामचे कापाला छान लाल करून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे बघा. अगदी लाल पण करायचे नाही आहे. नंतर मी काजूचे काप अशा पद्धतीने तळून घेतलेले आहे बघा. छान थोडेसे गरम झाले की आपण उतरून घेणार आहे. सोबतच टाकणार आहे मी शेंगदाणे. तर शेंगदाणे छानपैकी आपल्याला लाल करून घ्यायचे आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने तळून घेतले तर ते जळकट लागू शकते. डाळवा आपल्याला भाजायचा नाही, म्हणजे तळायचा नाही आहे, तसाच टाकायचा आहे. ते ऑलरेडीच गरम असते. नंतर आपण कढीपत्ता तळून घेतलेला आहे. सर्वात शेवटी आपण पोहे तळणार आहे. तर पोहा जाडा घ्यायचा आहे आणि ते तळून काढायचं आहे बघा, नाहीतर तेल काळं होतं बघा. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर छान कलरसाठी. आत्ता आपण करणार आहे मेन इन्ग्रेडियंट्स चिवड्याचा मसाला. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे आपण आमचूर पावडर, हळद, धनापूड, गरम मसाला, तिखट टाकलेला आहे, मीठ टाकायचं आहे, जिरं, सोप, चाट मसाला आणि पिठी साखर टाकायची आहे. यामुळे मस्तपैकी आपला चिवडा आंबट गोड होतो बघा. ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे बघा. छान आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला हे मसाला टाकायचा आहे आपल्या चिवड्यामध्ये आणि गरमागरमच मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे. यामुळे काय होते, मस्तपैकी चिवड्याला मसाला छान लागला जातो बघा. शेवटपर्यंत मस्तपैकी हातानेच मिक्स करायचा आहे, चमच्याने नका करू, छान हातानेच मिक्स करायचा आहे बघा. आणि चोळून चोळून करू नका, नाहीतर आपलं शेव वगैरे तुटून जाईल बघा. आता गरमागरम आपला नवरत्न चिवडा तयार झालेला आहे. तर तुमच्या साईडनं या चिवड्याला काय नाव आहे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा मस्तपैकी आपला गरमागरम आणि चटपटा असा आपला चिवडा तयार झालेला आहे. थंड करून आपल्या डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.